चालत नसतं. नक्कल करायला पण अक्कल लागते. अजित पवारांना कधी कळू पण शकत नाही. मी अजूनपर्यंत त्यांचा हसरा फोटोच नाही पाहिला. सतत गंभीर, आणि गंभीर असणं स्वाभाविक आहे. म्हणजे दिवस रात्र मोजत बसायचं, मोजत बसायचं, मोजत बसायचं, त्याच्यामध्ये गंभीर राहणारच माणूस. ते त्यांच्या काकांसारखेच काहीतरी म्हणे, सकाळी उशिरा उठून कामं होतात का? मला बोलतायत. अ, तू काय सकाळी चहा द्यायला येतो का मला? कोणाचा कधी उठतंय तुला काय करायचंय?